तर लोकांचं म्हणणं आलेलं की बैल संपला, बैल पळून नाही राहिला किंवा बैल बाहेर ओढतोय किंवा असं बरेचसे लोकांनी नाही का म्हणजे एक हे केलं, आमच्यावर कमेंट केली.
हां
गोष्ट म्हणजे गुलाल मिळणं खूप महत्त्वाचं, कारण एवढं मोठं मैदान आणि पेडगाव हिंद केसरी मैदान इथं राहणं म्हणजे खूप नशिबाची बाब आहे. त्या घरणिकेच्या राजाच्या मुळं आज आपण उजेडात.
हा का, म्हणजे घरणिकेच्या राजांनी उजेडानं आणण्याचं काम केलं चित्राला.
हो
दादा आता बोलत राहा.
हो, कारण की ज्यांनी ज्यांनी बोट उचललं होतं त्यांना आज बैलाने उत्तर दिलं. बस एवढंच आमच्यासाठी भरपूर आहे.
दादा बैलामध्ये धमाका. हा का,
आणि चित्राचं असं वैशिष्ट्य आहे, समजा जर गाडी जर टाचकी असली अंगावर आणि बैलांनी जर साथ दिली तर चित्रे अंगावरची गाडी सोडत नाही.
म्हणजे चित्राला गाडी चिटकून असेल तेवढं चांगला.
हो हो, तेवढा पळणार बैल.
दादा दादा तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार, माझं नाव महेश ढोकणे.
दादा आज 5 क्रमांकाचा मानकरी पेडगाव हिंदकेसरीचा आपला पाखरे आणि चित्र्या, कसं काय नियोजन तुम्हाला?
चित्र्या. नियोजन आपलं आबांनी फोन केलेला, मग आपले किशोर भाऊ आहे ना, त्यांनी नियोजन केलं.
हां दादा, कशी गाडी पळाली काय?
गाडी एक नंबर पळाली, मला ती गाडी पळली कारण
आता मी जस्ट तुमच्या जवळ आलो, सगळे आनंदाने आहेत, म्हणजे या क्षणाची आता त्यांनी वाट बघत तुम्ही.
हो आनंदाने आनंद, हो आतुरताने. आणि पहिली गोष्ट म्हणजे गुलाल मिळणं खूप महत्त्वाचं, कारण एवढं मोठं मैदान आणि पेडगाव हिंद केसरी मैदान इथं राहणं म्हणजे खूप नशिबाची बाब आहे. आणि बैलांनी म्हणजे बैल पळला की सगळं साध्य होतं नाही का, त्यांनी आज खूप हे केलं.
आज चित्रांनी करून दाखवलं म्हणजे जे काय तुमचे स्वप्न होते, प्रत्येका स्वप्न असतं की मोठ्या मैदानामध्ये हिंदकेसरी व्हावा.
हो, करून दाखवलं. हो, हिंद केसरी इथे.
आज हिंदकेसरी चित्र या नावाने ओळखलं जाईल, काय सांगा?
हो, याच्या आधी पण वडकीमध्ये हिंद केसरी झाला आहे की चित्रे, आणि हे इथं आता दुसऱ्या वेळेस
हा का, तर काय सांगा चित्राच्या पलाबद्दल, कसा पळतो, काय टेक्निक आहे चित्र?
चित्र्या म्हणजे भरपूर पळतो नाही का, खूप जेवढा समजा बैल साथ देईन तेवढा चित्र्या भरपूर पळतो, काही विषय नाही. आणि चित्र्याचं असं वैशिष्ट्य आहे, समजा जर गाडी जर टाचकी असली अंगावर आणि बैलांनी जर साथ दिली तर चित्र्या अंगावरची गाडी सोडत नाही.
हा का, म्हणजे चित्राला गाडी चिटकून असेल तेवढं चांगला.
हो हो, तेवढा पळणार बैल. आणि तसं काही नाही, खुल्ला जरी असला तरी बैल भरपूर पळतो, तसं काही विषय
हा तर कुठून घेतली होती चित्रे खरेदी?
नाही. पंढरपूर म्हणून.
हा का, काय काय किंमत होती?
हो, किंमत 35,000 रुपये. हो, छोटा होता.
35,000. त्यांनी महाराष्ट्रामध्ये नाव केलं तुमचं.
हो, महाराष्ट्रामध्ये नाव घ्या.
कसं काय नियोजन करताना कसं काय बघता काय नक्की?
काही नाही, म्हणजे आपलं असं आहे, समजा बैल जो पळतो आपण त्यांना बैल देतो तसं काय.
आता बघा ना, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बॅट पाहिजेच असतं, तुमच्या आयुष्यामध्ये पण आला असाल, काय काय सांगाल?
हो हो, आला की बॅड पॅच असा आला की आम्ही घरणिके राजासोबत एक नंबर केलेला.
हां
त्याच्यानंतर बैलाने आमच्या चुकीमुळं 2 वेळेस मार खाल्ला. तर लोकांचं म्हणणं आलेलं की बैल संपला, बैल पळून नाही राहिला किंवा बैल बाहेर ओढतोय किंवा असं बरेचसे लोकांनी नाही का म्हणजे एक हे केलं, आमच्यावर कमेंट केली.
हां
आणि त्यानंतर एक पायरा पण झाला होता आपला टॉपचा, तिथं पण त्या पायऱ्याला पण आम्हाला थोडंसं नाकारलं गेलं.
हां
मग त्यामुळं मग आम्ही डायरेक्ट पेडगावला पळलो.
तर कसं वाटतं जेव्हा आपला बैल पळतो पण समोर नाकार येतो, मनामध्ये काहीतरी धाकधूक चालू असेल?
हो हो, 100%. मग आता इतका बैल पळतोय पण समोरचं नाही ना. आणि एखादं वायदीचा प्रकार असल्यामुळं भरपूर जण जेव्हा पैरे होत नव्हते त्या टायमिंगला खूप लोकांना मग बोललो की बैल पाहिजे, तर लोक आधी वायदीचं बोलतात.
हा का, म्हणजे वायदी प्रकरणामुळे गरीबाचं बैल पण उजेडामध्ये येऊ शकत नाही.
हा, हो, नाही येऊ शकत.
तर तुम्ही दिले का वायदी काय?
नाही नाही, आम्ही आत्तापर्यंत कोणाला वायदी दिली पण नाही आणि कोणाची घेतली पण नाही.
हा का, दादा, वायदी न देता बैल इतका वरती आला, काय म्हणजे काय नक्की कसं काय?
हो, म्हणजे बैलाच्या पळाच्या जोरावरच आला बैल. आणि कसं असतं, आपली नीतिमत्ता साफ असली की सगळं साध्य होतं.
हां, बरोबर.
हो
दादा, आज बैल एवढा मोठा नाव करतो,
हो, डोळ्याचं पारणं फेडलं आज त्यांनी आमची म्हणजे इच्छा होती घरून निघताना की बैलाने किती पण नंबर करावा, फक्त गुलालात राहावा.
गुलालात राहावा.
हो, कारण की ज्यांनी ज्यांनी बोट उचललं होतं त्यांना आज बैलाने उत्तर दिलं. बस एवढंच आमच्यासाठी भरपूर आहे.
दादा, बैलामध्ये धमक असली की सर्व काही होतं.
सगळं सगळं होतं आणि त्याच्यामध्ये धमक आहे, त्याने दाखवून दिलं की मी काय करू शकतो.
आज आता किती जाते?
आता साधा ते.
सात आहे का? आता याच्या पुढचं नियोजन कसं काय असणार? आता पहिल्याला स्वतःहून फोन येणार का काय?
हो हो हो, स्वतःहून फोन येणार.
म्हणजे आज पहिल्याला आपल्या स्वतःहून फोन आले, आता आपला आनंद पण वेगळा असतो, आपला बैल समोर मागल्यावरती.
हो हो, आनंद वेगळा असतो. आणि ज्याचा म्हणजे ज्यांचा बैल पळतो, आम्ही आत्तापर्यंत जेवढ्यांनी म्हणजे पायऱ्यांना फोन केला, ज्यांचा बैल पळतो त्यांना आम्ही कधी नाकारलं नाही.
हा का? म्हणजे समोरून फोन आले की तुमचा होकारच असतो.
हो, 100%.
दादा, बैल काय कारणास्तव अंधारामध्ये होता, काय रिझन असं?
अंधारामध्ये म्हणजे बैल तिकडं बिनजोडला पळायचा आधी, त्यानंतर इकडे एक दोन मैदान केले बैलांनी, तर तिकडले पण एक दोन मैदान गुलाल केला बैलांनी.
हां,
आणि तेव्हा आमची घरची गाडी पळत होती, चित्रे आणि पाखरेची गाडी, ती गाडी पण भरपूर दिवस पळाली तिथं, पण ती गाडी पण वडकीला राहिली होती.
बरोबर. हां,
आणि आज गाडी तिथं हिंद केसरी मैदानात मान मिळवला.
घरामध्ये चित्र्या कधीपासून पब्लिक दिसायला लागलं चित्र्या म्हणजे?
हो, चित्र्या म्हणजे आधी थोडासा लोकांच्या चर्चेत होता, पण जेव्हा घरणिकीच्या राजामध्ये चित्र पळाला तेव्हा पूर्ण महाराष्ट्रात चित्र कळाला.
तेव्हा एक नंबर झाला होता आणि मला वाटतं घरनिकीचा राजा पण आजारातून उठून एक नंबर.
हो, तेव्हा एक नंबर झाला. हो, आजारातून तेव्हा म्हणजे फर्स्ट टाइम आजारात उठून त्याचा पण एक नंबर झाला.
हां
आणि त्या घरणिकेच्या राजाच्या मुळं आज आपण उजेडात.
हां का?
हो
म्हणजे घरनिकीच्या राजांनी उजेडाना आणण्याचं काम केलं चित्र्याला.
हो हो.
दादा, आता मित्रपरिवार भरपूर असतो, काय सांगा त्या परिवाराबद्दल?
परिवार फॅन फॅमिली भरपूर झाली. पहिलं म्हणजे कसं होतं बैलाला नाही का, म्हणजे एवढे कोण नव्हतं बा, ओळखत नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं, पण आता असं भरपूर सपोर्ट मिळायला लागला.
दादा, आता येणारं नियोजन कसं करता मध्ये?
नियोजन आता इथून पुढचं नियोजन चांगलंच राहील की जसं म्हणजे तसं काय विषय नाही.
हां,
आणि आबांचं कसं होतं, पाखऱ्यांचं, आबांनी फोन केल्यानंतर आबांचं कसं आहे, संयमी व्यक्ती आहे आबा खूप.
बरोबर.
हो, आणि मग जेव्हा त्यांचा फोन आला तर आम्ही त्यांना फर्स्ट टाइम लगेच हो बोललो, नाही बोललो नाही.
कारण की पाखरेनी पण काल गाजवलेला आहे.
हो हो, भरपूर काळ गाजवला. आणि आबा खूप म्हणजे खूप संयमी व्यक्तिमत्व.
बरोबर. म्हणजे संयमी व्यक्ती असल्याबरोबर त्यांचा
संयम ठेवला की ह्या क्षेत्रात संयम ठेवला की सर्व काही मनाजोगतं होतं, फक्त माणसाच्या मनात संयम पाहिजे.
हां का? तुम्ही किती संयम ठेवला या क्षणासाठी?
आम्ही खूप म्हणजे खूप संयम ठेवला. आम्ही म्हणजे कधी कधी गटाला पण मार खाल्लेला आहे, तर म्हणजे कधी कधी असं नाही का, पण खूप म्हणजे खूप संयम ठेवला.
हां, आज संयमाचा फल योग्य भेटला.
हो, योग्य योग्य भेटला.
दादा, इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप धन्यवाद.
हो
आणि आईच्या एकवीस प्रार्थना करतो की चित्र तुमचं असंच नाव करो आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.